विधान परिषदेसाठी दादाराव केचे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. खरं तर याआधी त्यांची नाराजी देखील पाहायला मिळाली होती, मात्र आता पुन्हा कुठेतरी त्यांचं पुनर्वसन होताना पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, कशा पद्धतीच्या भावना आज तुम्ही इथे व्यक्त करताय?
साधारणतः आर्वी विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर वर्धा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम कुठेही नव्हतं. त्यातल्या त्यात आर्वी विधानसभेमध्ये असं 350पैकी कोण्याही गावात मध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसत नव्हता. 84-85मध्ये माझ्या खांद्यावर अध्यक्षाची जबाबदारी दिली आणि त्या माध्यमातूनच तीनही तालुक्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यातून असंख्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोठं संघटन या मतदारसंघामध्ये पक्षाचं आपण निर्माण केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून हळूहळू 2009ची निवडणूक आली. 2009च्या निवडणुकीमध्ये माझ्यावर आणि पक्षावर अधिक प्रेम दाखवून सर्व जनता जनार्दनांनी मला विधानसभेमध्ये पाठवलं आणि चांगल्या फरकानं मी त्या ठिकाणी निवडून आलो. तसंच 2019मध्ये एकतर्फी माझी निवडणूक झाली, त्याही वेळेस मी निवडून आलो. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणे हेच आमची दृष्टी आहे, हेच आमचं ध्येय आहे आणि त्या दृष्टीनंच विधान परिषदवर मला या ठिकाणी पाठवलेलं आहे. पक्षश्रेष्ठीनं दिलेला आदेश ते पूर्णत्वास नेण्याची ही माझी जबाबदारी आहे. धन्यवाद.
तर हे होते दादाराव केचे. त्यांनी आता पूर्णपणे काम करणार आणि विकास करणार अशी आशा व्यक्त केलेली पाहायला मिळते. जितेंद्र वाघमारेंसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.